येवला तालुक्यातील गुजरखेडे येथे शिवसेना येवला तालुक्याच्या वतीने शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी आगळीवेगळी आदिवासी जयंती साजरी झाली. येवल्यातील शिवसेनेचे तालुका प्रमुख पांडुरंग शेळके यांच्या सहकार्याने तालुक्यातील गुजरखेडे येथील आदिवासी कुटुंबातील अंजनाबाई बर्डे यांचे 7 दिवसापूर्वी अचानकपणे निधन झाले होते. ग्रामस्थांनी दरवर्षीप्रमाणे साजरी होणारी आदिवासी जयंती साजरी न करता कुटुंबाच्या दुःखात सहभागी होण्याचा निर्णय घेतला. जयंती साजरी करण्याचा निर्णय घेतला नसला तरी त्यांच्या दुःखात सहभागी होण्याचा निर्णय आपण घेऊ, तसेच त्यांच्या दुःखात सहभागी होऊ, त्याप्रमाणे त्यांच्या कुटुंबियांना डीबी शेळके पाटील फाउंडेशनच्या वतीनं साडी चोळी मिठाई घेऊन सांत्वनपर भेट देण्यात आली. जगभरात दरवर्षी 9 ऑगस्ट रोजी आदिवासी दिन साजरा केला जातो. समाजाच्या मुख्य प्रवाहापासून दुरावलेल्या जगभरात राहणाऱ्या आदिवासींचा सन्मान करण्यामागे या दिवसामागे एक खास कारण आहे. केवळ भारतातच नाही तर जगातील अनेक देशांमध्ये आदिवासी समाजाचे लोक राहतात, ज्यांची जीवनशैली, खाण्याच्या सवयी, चालीरीती सामान्य लोकांपेक्षा भिन्न आहेत. समाजाच्या मुख्य प्रवाहापासून तुटल्यामुळे आदिवासी समाज आजही मागासलेला आहे. त्यामुळेच भारतासह अनेक देशांमध्ये त्यांच्या उन्नतीसाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांच्या हक्कांकडे लक्ष देण्यासाठी 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिवस साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्र महासभेने पहिल्यांदा 1994 रोजी आदिवासी लोकांचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केले. आदिवासी समाजाची देखील उन्नती होऊन एका चांगल्या प्रवाहामध्ये या समाजाने यावं या हेतूनं राज्यभर हा दिन साजरा केला जातो. तालुक्यात देखील आदिवासी जयंती मोठ्या प्रमाणात साजरी झाली. येवला तालुक्यात आदिवासी समाजांची संख्या मोठ्या प्रमाणात असून तालुक्यातील गुजरखेडे येथे जवळपास 400 ते 500 लोकवस्तीचा हा समाज येथे वास्तव्याला आहे. येथीलच अंजनाबाई दगू बर्डे ह्या त्यांच्या कुटुंब प्रमुख होत्या, परंतु अचानकपणे निधन झाल्यानंतर संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडलं. त्यामुळे बर्डे यांच्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. यांच्या दुःखामध्ये संपूर्ण गुजरखेडे परिसर सहभागी झाला होता.
आज आदिवासी दिन आहे आणि या आदिवासी दिनाच्या निमित्ताने खरं तर येवला तालुक्यातील सर्व आदिवासी बांधवांना आमच्या येवला तालुक्याच्या वतीने मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. परंतु आमच्या गटामध्ये एक दुःखद अशी घटना गुजरखेडे येथे घडली होती आणि ती घटना घडल्याच्या नंतर आमच्या संबंधित जे पदाधिकारी आहे रावसाहेब पारखे यांनी आमच्या कानावरती हा विषय टाकला आणि त्या दुःखद घटनेमुळे त्या गावामध्ये गुजरखेडे येथे जयंती साजरी होणार नाही. मग कुठंतरी आदिवासींच्या दुःखामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे या हेतूने आपण त्यांच्या कुटुंबांना भेट दिली आणि त्या कुटुंबाला भेट दिल्या कारणाने त्यांनाही समाधान वाटलं आणि आदिवासींच्या दुःखामध्ये सहभागी होण्याचा हा योग आम्हाला मिळाला. खरं तर वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं म्हणणंच आहे की तुम्ही 80% समाजकारण करा आणि 20% राजकारण करा. त्या हेतूनेच आम्ही आज या कुटुंबाला भेट दिली आणि भेटीच्या माध्यमातून त्यांचं सांत्वन देखील केलं.
आज दिनांक 9/8/2024 या रोजी नागपंचमी हा महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचा असलेला सण. त्याचबद्दल आदिवासी जो समाज आहे त्यांचा एक आनंदाचा आणि त्यांच्या एकवीरलव्याचा हा महत्त्वाचा दिवस ठरला जातो. त्याबद्दल गुजरखेडे ग्रामस्थांनी या जयंतीला एक दुःखात घटना असल्याकारणाने त्या जयंतीस सर्वांच्या सहमतीने एक स्थगिती दिली आहेत आणि त्याबद्दल आज येवला तालुक्यातील शिवसेना तालुका प्रमुख यांनी या दुःखात असलेल्या एका कुटुंबातील व्यक्तीस आणि ग्रामस्थांशी त्यांच्या सर्व यांच्याशी भेट देऊन एक त्यांच्या समाधानकारक अशा आनंदाच्या दिवशी भेट दिली आहे. तर सर्व आमचे एकलव्य भाविक सर्व तरुण मंडळी या ठिकाणी उपस्थित असल्या कारणाने त्यांचे खूप खूप आम्ही धन्यवाद मानतो.
Star 24 Fast News Dipak Dhokale, Yeola.